मनुष्य जन्म घेतो, डोळे उघडतो आणि पहिला श्वास घेतो तेव्हापासून त्याचं आयुष्य सुरू होतं. पण जसं जसं तो मोठा होतो त्याचं आयुष्य त्याच्या हातातून हळूहळू निसटतं आणि दुसऱ्यांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली दडपलं जातं. एक लहान मूल किती मनमोकळेपणानं हसतं, त्याला लोक काय म्हणतील याची फिकीर नसते. त्याला कोणी टाळ्या देतंय का, कोणी कौतुक करतंय का याची पर्वा नसते. त्याचं सुख फक्त त्याचं असतं. पण जसजसं आपण मोठे होतो तसतसं आपण दुसऱ्यांच्या डोळ्यात स्वतःला शोधू लागतो. आपण कपडे घालतो, एखादा निर्णय घेतो, एखादी गोष्ट बोलतो, अगदी एखादं स्वप्नही बघतो, तेव्हा डोक्यात पहिला प्रश्न येतो, लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल, नातेवाईक काय विचार करतील. आणि असं करत करत आपण स्वतःचं सुख दुसऱ्यांच्या हातात देऊन बसतो. लोकांचं मत म्हणजे समुद्राच्या लाटासारखं असतं. कधी एखादी लाट आपल्याला वर नेते, कौतुक करते, टाळ्या देते, पण पुढच्याच क्षणी दुसरी लाट आपल्याला खाली खेचते, टीका करते, दोष दाखवते. जर आपलं सुख या लाटांवर अवलंबून असेल तर आयुष्यभर आपण कधी वर तर कधी खाली अशी झुलत राहू. पण जर सुखाचं नांगर आपण आपल्या मनात रोवलं तर कोणतीही लाट आपल्याला हलवू शकणार नाही. आजूबाजूला बघा, कित्येक लोक खूप श्रीमंत आहेत, खूप मोठ्या गाड्या, बंगले आहेत, पण चेहऱ्यावरचं हसू हरवलंय, कारण त्यांचं सुख दुसऱ्यांच्या मान्यतेवर अवलंबून आहे. ते जगतात लोकांना दाखवण्यासाठी, स्वतःसाठी नाही. आणि कित्येक लोक अगदी साधं आयुष्य जगतात, पण प्रत्येक क्षणाचा आनंद घेतात, कारण त्यांनी त्यांच्या सुखाची किल्ली स्वतःकडे ठेवली आहे. आपण हे मान्य करूया, लोक कधीच समाधानी होत नाही. तुम्ही कितीही चांगलं केलं तरी कोणीतरी म्हणणारच की ते चुकीचं आहे. तुम्ही खूप अभ्यास केला तर म्हणतील तो फक्त पुस्तकातच आहे. तुम्ही कमी अभ्यास केला तर म्हणतील आळशी आहे. तुम्ही जास्त हसलात तर म्हणतील फार हलकं फुलकं आहे. तुम्ही गंभीर राहिलात तर म्हणतील फार गर्विष्ठ आहे. म्हणजे लोकांचं काम बोलणं आहे आणि जर तुम्ही त्यांच्यावर नियंत्रण त्यांना दिलं तर तुमच्या आयुष्याचं स्टेअरिंग त्यांच्या हातात गेलं. खरं तर सुख ही माइंडसेट आहे. एका शेतकऱ्याला पावसाची पहिली सर आली की तो नाचतो, कारण त्याला समाधान मिळतं. पण एखाद्या शहरातल्या माणसाला तोच पाऊस त्रासदायक वाटतो, कारण त्याचं ट्रॅफिक जाम होतं. घटना तीच, पण दृष्टिकोन वेगळा. म्हणजे सुख ही परिस्थितीवर नाही तर आपण कसं पाहतो यावर अवलंबून असतं.
तुमच्यासोबत एखादी आठवण असेल, शाळेतल्या दिवसात मिळालेल्या एका एका छोट्या बक्षिसासही तुम्हाला जग जिंकल्यासारखं वाटतं. पण आज लाख रुपये मिळाले तरी कदाचित तीच भावना निर्माण होत नसेल. का? कारण आपण आपलं सुख हरवलंय. आपण ते दुसऱ्यांच्या बोलण्यात, दुसऱ्यांच्या अप्रुव्हलमध्ये शोधतोय. लोकांचं आयुष्य बघून आपण स्वतःचं आयुष्य विसरतो. सोशल मीडियावर कोणाचं फॅन्सी घर, महागडं जेवण, प्रवास पाहून आपण आपल्या परिस्थितीवर नाराज होतो. पण आपण हे विसरतो की प्रत्येक फोटोमागे एक सत्य असतं आणि प्रत्येक चमकदार गोष्टींमागे एक वेदना लपलेली असते. आपण तुलना करत राहतो आणि या तुलनेत आपण सुख हरवतो. सुख दुसऱ्यांच्या हातात देणं म्हणजे गुलामी. गुलामी म्हणजे फक्त साखळदंड नाही. गुलामी म्हणजे आपला आनंद दुसऱ्यांच्या मर्जीवर ठेवणं. जर कुणी तुमचं कौतुक केलं तरच तुम्ही हसलात आणि कुणी टीका केली तर तुम्ही रडलात, तर यापेक्षा मोठी गुलामी नाही. खरा स्वातंत्र्यसंग्राम म्हणजे स्वतःच्या सुखावर स्वतःचा हक्क ठेवणं. जीवनात एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, जग काहीही बोलेल, लोकांचं काम बोलणं आहे आणि तुमचं काम जगणं आहे. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगलात तर सुरुवातीला लोक बोलतील, हसतील, विरोध करतील, पण शेवटी जेव्हा ते पाहतील की तुम्ही तुमच्या आनंदासाठी ठाम आहात, तेव्हा ते तुमचं कौतुक करतील. थोडं स्वतःसाठीही जगा. रोज किमान 10 मिनिट स्वतःला विचारा, माझ्या मनाला खरंच काय हवं आहे? हे उत्तर कुणाच्याही अप्रुव्हलवर अवलंबून नसतं. एक चहा पिणं, एक जुनी गाणं ऐकणं, एक पुस्तक वाचणं, आईशी गप्पा मारणं, या छोट्या छोट्या गोष्टी तुमचं सुख वाढवतात आणि या सुखासाठी कुणाची परवानगी लागत नाही. पहा, आयुष्य खूप छोटं आहे. आपण कधी जाणार, कुठे जाणार, कोणासोबत जाणार, काही ठरलेलं नाही. पण एवढं नक्की आहे की शेवटी जेव्हा आपण मागे वळून बघू तेव्हा आपल्या चेहऱ्यावर एक प्रश्न असेल, मी खरंच सुखी होते का? आणि त्याचं उत्तर फक्त तुम्हीच देऊ शकता. म्हणून मित्रांनो, आजपासून ठरवा, तुमचं सुख दुसऱ्यांच्या हातात देऊ नका. तुमचं हसू, तुमचा आनंद, तुमचं समाधान, तुमची शांती यांचा मालक फक्त तुम्ही आहात. दुसऱ्यांना खुश करण्यासाठी स्वतःला दुःखी करू नका.
दुसऱ्यांचं मत ऐका, पण तुमच्या आयुष्याचा निर्णय नेहमी स्वतः घ्या. कारण जेव्हा तुमच्या हसण्याचं कारण तुम्ही स्वतः असाल तेव्हा कुणीही तुम्हाला दुःखी करू शकणार नाही. तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने जिंकलात, तेव्हाच तुम्ही खरंच मुक्त झालात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.